स्क्रोल करताय? थांबा थांबा, इथेच थांबा. मी तुम्हाला सांगणार आहे तुमच्या बिझनेसच्या यशाचा मार्ग. मित्रांनो, आपल्या बिझनेसच्या सक्सेससाठी काही महत्त्वाच्या पाच गोष्टी आहेत, त्या पाहूयात. पहिली गोष्ट आहे योग्य प्रोडक्ट आणि योग्य सर्व्हिस. होय मित्रांनो, मार्केटमध्ये कशाची गरज आहे, लोकांना काय गरजेचं आहे, ते प्रोडक्ट किंवा ती सर्व्हिस मार्केटमध्ये घेऊन येऊन योग्य प्रकारे त्याचा वापर करणे, त्याच्यामध्ये क्वालिटी मेंटेन करणे, त्यानंतर लोकांची गरज लक्षात घेऊन त्या प्रकारे प्रोडक्ट किंवा सर्व्हिस घेऊन येणे, जिथे गरज आहे तिथेच ते प्रोडक्टला किंवा सर्व्हिसला घेऊन येणे, तुमच्या पर्टिक्युलर टार्गेट ऑडियन्सला ओळखून त्याप्रमाणे ते प्रोडक्ट किंवा सर्व्हिस घेऊन येणे खूप गरजेचं आहे. योग्य मार्केट. होय मित्रांनो, योग्य मार्केट, तुमच्या प्रोडक्टसाठी किंवा सर्व्हिससाठी योग्य मार्केट असणं गरजेचं आहे, जिथे त्या प्रोडक्टची किंवा सर्व्हिसची गरज आहे. जर मार्केटमध्ये त्या प्रोडक्टची किंवा सर्व्हिसची गरज नसेल आणि तिथे तुम्ही ते प्रोडक्ट किंवा सर्व्हिस यूज करत असाल तर ऑब्व्हियसली तुमचा सेल कमी होऊ शकतो. त्यामुळे योग्य मार्केट ओळखणं खूप गरजेचं आहे. योग्य किंमत. होय मित्रांनो, तुमच्या प्रोडक्ट किंवा सर्व्हिसची पर्टिक्युलर प्राइस असणं गरजेचं आहे आणि ती मार्केटच्या रेशोप्रमाणे असायला पाहिजे. म्हणजे मार्केटमध्ये त्या प्रोडक्टला किंवा सर्व्हिसला काय प्राइसिंग दिलेलं आहे इतरांनी, याचा विचार करून तुम्ही तुमच्या प्रोडक्ट किंवा सर्व्हिसची प्राइस ठरवली पाहिजे. योग्य प्रमोशन हे खूप महत्वाचं आहे. होय मित्रांनो, तुमच्या प्रोडक्ट किंवा सर्व्हिसला तुम्ही मार्केटमध्ये आणला, तुमच्या टार्गेट ऑडियन्सपर्यंत घेऊन गेलाय. आता तुमच्या प्रोडक्ट आणि सर्व्हिसमध्ये क्वालिटी पण आहे, पण त्याचं मार्केटिंगच चांगल्या प्रकारे झालं नाही, त्या प्रोडक्टला किंवा सर्व्हिसला तुम्ही मार्केटमध्ये योग्य प्रकारे प्रमोट केलं नाही तर त्याचा सेल ऑटोमॅटिक कमी होऊ शकतो. त्यामुळे मार्केटिंग खूप महत्वाची आहे आणि तेही चांगल्या प्रकारे मार्केटिंग करणं खूप गरजेचं आहे. योग्य नियोजन. प्रत्येक प्रोडक्ट किंवा सर्व्हिसला मार्केटमध्ये लॉन्च करण्याआधी त्याचा एक बिझनेस प्लॅन तुमच्याकडे रेडी असावा. तुम्ही काय स्ट्रॅटेजी यूज करणार हे तुम्हाला माहिती असायला हवे आणि त्याप्रमाणे तुम्ही त्या तुमच्या बिझनेसचं योग्य नियोजन करायला हवं.